सिंधू जल कराराच्या अनुसार भारताला 20% तर पाकिस्तानला 80% पाण्याची उपलब्धता होणार होती. भारतानं हा करारच स्थगित केल्यामुळे आता सिंधू नदी त्याचबरोबर त्याच्या उपनद्यांचं संपूर्ण पाणी हे अडवण्याचा एक पर्याय भारताकडे उपलब्ध आहे. आणि खरोखरच भारतानं जर तसं केलं तर एक प्रकारे पाकिस्तानच्या कृषी अर्थव्यवस्थेला एक मोठा झटका देण्याची क्षमता भारताला प्राप्त होणार आहे. मुळातच सिंधू नदीच्या पाण्यामुळे पंजाब त्याचबरोबर पाकिस्तानमधल्या सिंध प्रांताची साधारणतः 80% कृषी अर्थव्यवस्था ही त्यावर निर्भरित आहे. आणि जर अशा प्रकारचं पाणी अडवण्यामध्ये भारत यशस्वी झाला तर पाकिस्तानची अर्थव्यवस्था जी मुख्यतः या सिंधू नदीच्या पाण्यावरच पूर्णतः निर्धारित आहे, कुठेतरी त्यांना फार मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. दुसऱ्या बाजूला हे पाणी अडवल्यानंतर भारताला या पाण्याचा मोठ्या प्रमाणावर वापर करता येणार आहे, ज्यामध्ये एक महत्त्वाची बाब म्हणजे हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर, म्हणजेच या जलविद्युत केंद्राच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आपल्याला ऊर्जेची निर्मिती करता येणार आहे आणि त्याच्या माध्यमातून भारताच्या आर्थिक गतिविधींना एक प्रकारची दिशा देण्यासाठी, एक प्रकारचा वेग देण्यासाठी हे फायद्याचं ठरू शकणार आहे. पण हे जरी खरं असलं तरी मुळात सिंधू नदीचं पाणी अडवण्यासाठी ज्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर, ज्या प्रकारच्या पायाभूत सुविधा, ज्या प्रकारचे बंधारे आणि ज्या प्रकारची कॅनल सिस्टम लागणार आहे ती भारताकडे उपलब्ध नाही. आणि ती जर भारताला निर्माण करायची असेल तर त्यासाठी कित्येक वर्षांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. मुळातच जर समजून घ्यायचं असेल तर सिंधू नदी आणि त्यांच्या उपनद्या यांचं एकूण स्टोरेज कॅपॅसिटी ही साधारणतः 175 बिलियन क्युबिक मीटर पर्यंत असणार आहे. आणि हे 175 बिलियन क्युबिक मीटरचं पाणी जर आपल्याला अडवायचं असेल तर त्यासाठी साधारणतः 18 ते 20 भाकरासारखे मोठे डॅम आपल्याला बांधावे लागणार आहेत. एका भाकरा डॅमची स्टोरेज कॅपॅसिटी ही साधारणतः 9.75 बिलियन क्युबिक मीटर आहे आणि जर आपल्याला 175 बिलियन क्युबिक मीटर पाणी जर अडवायचं असेल तर साधारणतः 18 ते 20 भाकरा टाईपचे मोठे मोठे डॅम भारताला बांधावे लागणार आहेत. आणि जर साधारणतः 20 भाकरासारखे मोठे धरणं आपल्याला जर बांधायची असतील तर त्यासाठी शेकडो कोटींचा खर्च लागणार आहे. त्यासाठी कित्येक वर्ष म्हणजे 10 ते 15 वर्षांचा कालावधी सुद्धा लागू शकतो. आणि फक्त बंधारेच बांधणं नाही तर हे बंधारे बांधल्यानंतर पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश, राजस्थान, दिल्ली यासारख्या राज्यांना हे पाणी जर कृषी अर्थव्यवस्थेसाठी पोहोचवायचं असेल, त्याचबरोबर तिथल्या लोकांसाठी, त्याचबरोबर इंडस्ट्रीयल पर्पजसाठी या पाण्याचा वापर करायचा असेल तर मोठ्या प्रमाणावर आपल्याला कॅनल सिस्टम, इरिगेशन सिस्टम ही सुद्धा डेव्हलप करावी लागणार आहे.
मुळातच हे पाणी अडवल्यानंतर याचं करायचं काय याच्याशी संबंधित पायाभूत सुविधा आपल्याकडे उपलब्ध नसल्यामुळे आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे बंधारे त्याचबरोबर कॅनल सिस्टम डेव्हलप करावी लागत असल्यामुळे याला मोठ्या प्रमाणावर खर्च येणार आहे आणि कमीत कमी 10 ते 15 वर्षाचा कालावधी तरी याला लागू शकतो. म्हणून लगेच Indus water treaty suspend केल्यामुळे भारताचा विकास होईल अशातली काही बाब नाही, पण पाकिस्तानवर विपरीत परिणाम नक्कीच होऊ शकेल, त्यांच्या अर्थव्यवस्थेवर विपरीत परिणाम होऊ शकेल. यापैकी आपण कुठलीही गोष्ट जरी केली नाही तरी Indus water treaty suspend केल्यामुळे दैनंदिन जीवनामध्ये जो डेली बेसिसवर आपण पाकिस्तानला हायड्रॉलॉजिकल डेटा म्हणजे किती पाणी आम्ही पाकिस्तानमध्ये सोडणार आहोत यासंबंधी जी माहिती आपण देत होतो ती माहिती आपण बंद करणार आहोत आणि ही माहिती बंद केल्यामुळे पाकिस्तानला किती पाणी केव्हा येणार, कुठल्या दिवशी येणार किंवा पाणी येणारच नाही याविषयीची माहिती कुठलीही न मिळाल्यामुळे एक प्रकारे अनिश्चिततेचं वातावरण असेल आणि यामुळे पाकिस्तानचं जलव्यवस्थापन त्याचबरोबर पाकिस्तानची कृषी अर्थव्यवस्था ही मोठ्या प्रमाणामध्ये खतऱ्यामध्ये येणार आहे. मागच्या 48 तासातच आपण पाहिलं की पाकिस्ताननं भारताविरुद्ध असा आरोप केला की भारतानं झेलम नदीचं पाणी मोठ्या प्रमाणामध्ये सोडल्यामुळे पाकव्याप्त काश्मीरमधल्या मुझफ्फराबादमध्ये फ्लॅश फ्लड म्हणजे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याच्या अनुसार पाणी आणीबाणी एक प्रकारे पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये डिक्लेअर करावी लागणार आहे. फक्त वॉटर रिलीज डेटा न दिल्यामुळे जर पाकिस्तानची एवढी दानादान उडत असेल तर खरोखरच इंडस वॉटर आणि त्याच्याशी संबंधित उपनद्या यांचं पाणी जर आपण अडवण्यामध्ये यशस्वी झालो तर पाकिस्तानच्या सुरक्षेवर आणि अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम होणारच आहे. पण या अडवलेल्या पाण्याचा मोठ्या प्रमाणावर भारताच्या विकासासाठी सुद्धा आपल्याला उपयोग करता येणार आहे. पण हे तेव्हाच शक्य आहे ज्यावेळेस शेकडो कोटींचा खर्च करून 20 ते 22 भाकरा टाईपचे डॅम ज्यावेळेस आपण बांधण्यासाठी तयार होऊ आणि साधारणतः 10 ते 15 वर्षाचा कालावधी देऊ, त्याच वेळेस ही सगळी व्यवस्था आपल्याला अस्तित्वात आणता येणार आहे.